रिसोड बस स्थानकावर महिलेची पर्स चोरणारी ती महिला गजाआड. रिसोड डीबी पथकाची धडाकेबाज कारवाई. रिसोड येथील बस स्थानकावर दिनांक 1 जून 2024 रोजी बस स्थानकावर संध्या नारायण जाधव, राहणार मंगळवार बाजार, रिसोड हिचे सोन्याचे दागिने, मोबाईल असा एकूण 1,69,000 रुपयांचा माल कुणीतरी अज्ञात चोराने चोरून नेला अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन रिसोड येथे अपराध क्रमांक 286/24, कलम 379 भारतीय दंडविधानप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सय्यद हारून हे करत होते. तपासादरम्यान दिनांक 7 जून 2024 रोजी रिसोड येथील बसस्थानक परिसरात एक महिला संशयितरित्या मिळाल्याने सदर महिलेचं नाव सोनी उर्फ सोनू मंगेश भोसले, वयवर्ष 40, राहणार रहाटगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर असे असून तिच्यावर पैठण, संभाजीनगर व इतर ठिकाणी चोरीचे गंभीर गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी अटक करून कारवाई करत पोलीस कस्टडी रिमांड घेतल्यानंतर आरोपीने दिलेल्या जबाबी कबुलीवरून सोन्याचे दागिने किंमत 1,62,500 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई वाशिम जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भरत तांगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील कुमार पुजारी, पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर दानडे, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सय्यद हारून, पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव, प्रवीण ढावणे, रवी अडागळे, सुनील इंगळे, महिला पोलीस कॉन्स्टेबल शारदा आखाडे, सुजाता तायडे, सुषमा गायकवाड, वृषाली ढगे यांनी सदर गुन्ह्याची सखोल चौकशी करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. डीबी पथकाच्या मदतीने सदर गुन्हा उघडकीस झाल्यामुळे पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.